ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत कोपरखैरणे येथील स्वामी सेवेकरी दाम्पत्य श्री गणेशदा पटाडे व सौ पूनमताई पटाडे या स्वामी सेवेकरी दाम्पत्याने स्वामी कृपेने नवीन वाहन खरेदी केले. त्यावेळी कोपरखैरणे येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये वाहनाची प्रथम पूजा करण्यात आली. त्यावेळी या स्वामी सेवेकरी दाम्पत्याने आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण मठातील स्वामी सेवेकऱ्यांच्या सहकार्याने करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ, ओम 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 श्री स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
सुखाची येते प्रचिती शरण जाता स्वामी पायी. स्वामी दिसे चराचरात वसे ठाई ठाई. भार हलका करीती स्वामी भक्तांचे घेऊन ओझे. भार हलका करीती स्वामी भक्तांचे घेऊन ओझे.
तिन्ही लोकी ब्रह्मांडी नाव स्वामी समर्थ गाजे.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.